जय हिंद मित्रांनो, मी प्रफुल गेडाम, आपल्या यूट्यूब चॅनलवर तुमच्या सर्वांचं स्वागत आहे. आणि पल्लवी लोखंडे, 11 तारखेचं फिजिकल होतं, मैदानी चाचणी मुंबई येथे. आणि जे मुंबईला मैदानी चाचणी जे झाली समजा, तर कोण्या पद्धतीनं आणि कशी सकाळपासून तर संध्याकाळपर्यंत काय काय त्या ठिकाणी समजा घडलं, त्यामुळं मैदानी चाचणी मुलींची कमी बसली, ते आता संपूर्ण आपण स्टार्टिंगला पासून ऐकून घेऊ. बाई, तुझं नाव काय मा?
माझं नाव पल्लवी लक्ष्मणराव लोखंडे.
लोखंडे.
मी वर्धेची JSM अकॅडमीमधले. तर माझं 11 तारखेला, 11 फरवरीला फिजिकल होतं मुंबईला. माझा रिपोर्टिंग टायमिंग 8 वाजताचा होता. रिपोर्टिंग टायमिंग 8 वाजताचा असल्यामुळे आपण एक तास आधीच जातो, 7 वाजता. 7 वाजतापासून तिथे तर 7 वाजतापासून 2 वाजेपर्यंत आम्हाला तिथे बसून ठेवलं. बसून ठेवल्यानंतर 2 वाजता आमची 800 झाली.
2 वाजता?
2 वाजता 800 झाली.
मग तुम्हाला बॅग वगैरे अंदर आतमध्ये नेऊ दिली का?
नाही, आधीच बोलले ते सगळे की जे आहे ते तुम्ही आताच एका तासात खाऊन पिऊन घ्या. त्याच्यानंतर आम्हाला बॉटल सुद्धा आतमध्ये नाही नेऊ दिली, बॅग सुद्धा नाही.
म्हणजे पाण्याची पण बॉटल नाही दिली?
काहीच नाही.
बापरे.
बोलले की पाणी आतमध्येच आहे आणि फक्त तुम्ही एक हॉल तिकीट घेऊन आतमध्ये जाऊ शकता, तुम्ही काहीच नाही नेऊ शकत.
हा हा जाऊ शकता.
तर दिवसभर तिथे काही खायला नाही, प्यायला नाही आणि 2 वाजता 800, त्याच्यानंतर 100 आणि 5 वाजता गोळा झाला. त्याच्यानंतर गोळा झाल्यानंतर पण त्यांनी एक तास आम्हाला असंच बसून ठेवलं, म्हणजे 6:30 वाजता आम्ही बाहेर निघालो. म्हणजे नेमकं तिथे 12 तास आम्ही त्या ग्राउंडमध्ये घातले.
12 तास ग्राउंडला लागले तीन इव्हेंटसाठी?
हो. तीन इव्हेंटसाठी.
बापरे. आणि आता आमचे जे वर्धा पोलीस विभाग आहे त्यांचं त्या बाबतीमध्ये आता आम्ही जे इतके दिवस झाले 11 तारखेपासून मैदानी चाचणी पाहत आहे, तर त्या पोलीस विभागाचं आणि अग्रवाल सरांचं, कर्मचाऱ्यांचं, संपूर्ण अधिकाऱ्यांचं करावं तितकं कौतुक कमीच आहे. या ठिकाणी आता पल्लवीने सांगितलं का मुंबईला काय काय समजा कसं कसं काय गोष्टी घडल्या, तर यासाठी कौतुक करायचं आहे का आमच्या इथं जवळपास 4 वाजता जर मुलं लागले तर 4:30ले अंदर आणि 8:30 वाजताच 1600 मीटर समाप्त आणि 9:30पर्यंत, 9:30 ते 9:45पर्यंत संपूर्ण मैदानी चाचणी घेऊन विद्यार्थी आपापल्या गावाले. आणि जे समजा पोलीस विभाग आहे, मुंबईचा जो पोलीस विभाग आहे, त्यांना एक नम्र विनंती आहे का जे विद्यार्थी जवळपास 3-4 वर्षापासून, 5 वर्षापासून सातत्यानं मेहनत करत आहे, त्यांच्या मेहनतीवर पाणी फेरू नका. कारण की जे तुम्ही आता 2 वाजता मैदानी चाचणी घेतली, जवळपास 800 मीटरची ट्रायल लावली, त्यामध्ये पण जवळपास विद्यार्थी किती सोडले होते? 800 मीटर.
60.
जवळपास त्या 200 मीटरच्या ट्रॅकमध्ये 60 विद्यार्थी सोडणं म्हणजे जे मुली जवळपास प्रॅक्टिस करत होती, ज्याची आउट ऑफ आहे त्याची तर समजा आउट ऑफ तर ते 16-14 बसणं पण मुश्किल आहे. जवळपास त्या ठिकाणी 10-10, 20-20 जरी मुली सोडल्या, तो ट्रॅक तसाच भरून जातो, तुम्ही 60 विद्यार्थी सोडले. असं या विद्यार्थ्यांसोबत कृपया तुम्हाला, आम्हाला माहीत आहे, कारण की तुम्हाला पण काही दिवसामध्ये लवकरात लवकर भरती आटपा लागते, पण थोडे दिवस लांबून घ्या. पण जे समजा भरपूर दिवसाचे विद्यार्थी आहे, मेहनत करत आहे, तर त्यांचं नुकसान होऊ नका देऊ. कारण की त्यामध्ये जर समजा विद्यार्थी जवळपास जर त्यांना चांगले मार्क मिळाले तर ते पेपरला क्वालिफाय होऊ शकते, नाहीतर छोट्या छोट्या एका एका मार्कांना अनक्वालिफायसुद्धा होऊ शकते. आणि एक एक मार्क त्यांच्यासाठी महत्त्वाचा आहे. ज्या ठिकाणी जे पाणी नाही नेऊ दिलं म्हणते, पाणी नाही नेऊ दिलं, त्या पाणीचे कमतरतेमुळे पण बॉडी डिहायड्रेट होऊ शकते आणि विद्यार्थ्याला चक्करसुद्धा येऊ शकते. आणि बऱ्याचशा या पाण्याच्या कमतरतेमुळे बऱ्याचशा पोट दुखणं, बाकीच्या गोष्टी होऊ शकते, आरोग्याला धोकासुद्धा होऊ शकतो. पण यामध्ये महत्त्वाची गोष्ट का जे विद्यार्थ्यांनी इतक्या दिवसापासून मेहनत केलेली आहे, त्यांच्या मेहनतीवर पाणी फेरल्या जाते छोट्याशा चुकीमुळं. पण एक तुम्हाला विनंती करतो, जे काही आहे समजा 800 मीटर, त्यांना कमीत कमी मुली सोडा आणि जे विद्यार्थ्यांचा नुकसान होऊ नका देऊ, आपल्याला विनंती आहे. आणि त्यामध्ये जे काही आहे आणि कमीत कमी वेळेमध्ये जे काही समजा असन, सकाळी बोलावले विद्यार्थी सकाळी आणि त्याच्यानंतर 12पर्यंत ठीक आहे, त्याच्यानंतर जर असेल तर जवळपास 4च्या तिकडे मैदानी चाचणी घ्या, जेणेकरून विद्यार्थ्यांची जी मेहनत आहे तर ते विद्यार्थ्यांना त्या मेहनतीचं फळ मिळालं पाहिजे. यासाठी आम्ही संपूर्ण महाराष्ट्रातल्या विद्यार्थ्यांकडून आपणास विनंती करतो का विद्यार्थ्यांचे चांगले मैदानी फिजिकल बसलं पाहिजे. त्यासाठी तुम्ही तुमच्याकडनं होतील तेवढा प्रयत्न करण्याचा प्रयत्न करा, कमीत कमी विद्यार्थी बोलावा. आणि जे काही आतापर्यंत मैदानी चाचणी झालेली आहे विद्यार्थ्यांच्या, त्यांना मुंबई यासारख्या मोठ्या शहरामध्ये कुठकुठल्या अडचणी गेल्या, मैदानी चाचणीच्या वेळेस तुम्हाला काय काय अडचणी गेल्या, त्या संपूर्ण तुम्ही कमेंटद्वारे करा, कमेंटद्वारे सांगा, जेणेकरून आपला जो व्हिडिओ आहे, ज्या CP sir आहे त्या मुंबईचे, त्यांच्यापर्यंत हा जर व्हिडिओ पोचला तर त्या ठिकाणी बऱ्याच प्रमाणामध्ये बदल होऊ शकतो. जर इथून इकडे विद्यार्थ्यांचा फायदा होऊ शकतो आणि या फायदा झाल्यामुळे बऱ्याचशे विद्यार्थ्यांचे मार्क प्लस होऊ शकतात. त्यामुळे भरपूर प्रमाणामध्ये संपूर्ण महाराष्ट्रातल्या विद्यार्थ्याला फायदा होऊ शकतो. फक्त तुम्ही या व्हिडिओला कमेंट करा का कुठल्या कुठल्या अडचणी गेल्या आणि भविष्यामध्ये मुंबई पोलीसनं काय काय सुधारणा करायला पाहिजे मैदानी चाचणीमध्ये, ह्या पण कमेंट करा. आणि हा व्हिडिओ जितके काही मुंबईमध्ये ज्या काही उमेदवारांनी फॉर्म टाकलेला आहे त्या संपूर्ण उमेदवारापर्यंत हा व्हिडिओ नक्की पोहोचला पाहिजे आणि विद्यार्थ्याला भरपूर फायदा झाला पाहिजे. याचसाठी आम्ही हा व्हिडिओ बनवत आहे आणि ह्या विद्यार्थ्यांना फायदा झाला पाहिजे याचसाठी आम्ही हा व्हिडिओ बनवत आहे. हा व्हिडिओ सर्वांपर्यंत पोहोचला पाहिजे, सर्वांपर्यंत पाठवा. जय हिंद, जय महाराष्ट्र.